Bigg Boss Marathi 6ची दमदार सुरुवात झाली आहे. घरात टास्कही रंगू लागलेत आणि सदस्यांमध्ये भांडणही. घरातील सगळेच सदस्य एकमेकांवर भारी पडताना दिसत आहे. कोणी चुकीचं तर कोणी बरोबर दिसतंय आणि त्याचमुळे घराबाहेर सुद्धा बिग बॉस मराठी 6ची जोरदार चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर सगळेच घरातील सदस्यांविषयी व्यक्त होताना दिसत आहे. तर आता अभिनेत्री विशाखा सुभेदार व्यक्त झाली आहे. विशाखाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट टाकली आहे. ती म्हणते, सागर कारंडे मस्त खेळतोयस रे, कॉमेडी करतो, जाम हलक्यात घेतात विनोदी कलाकाराला. कोणीही कालच्या पोरींनी यावं टपली मारून जावं. यांनी काय अनुभवलंय, असं किती काम केलं. असो, शब्द पलटवले तिने नंतर. पण ही तन्वी पहिल्याच आठवड्यात साधारण 10व्या वीकला खेळते, असं का खेळते? लगेचच दुसऱ्यांना तू मला सपोर्ट करणार का वगैरे. अगं असं काय केलंयस इतरांसाठी की तू त्यांच्याशी डील करतेस? आधी दिल तर जिंक त्यांचं. ते मला वाटतं तिला शक्य नाही. किरकिर, कर्कश आवाज. शी. तर तुम्हाला विशाखाच्या या पोस्टविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKatta.